स्नेहालय ही ऑथेंटिकली काम करणारी संस्था आहे, कारण की तिच्याकडे अनेक जागतिक पातळीवर काम करणाऱ्या, ऑडिट करणाऱ्या, कामाचं ऑडिट करणाऱ्या संस्थांचे ॲक्रिडेशन आहे, तर मानांकन आहे.
बरं. अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. माना
त्यामुळे इथल्या प्रत्येक रुपयाच्या पैशाचं ऑडिट होत असतं.
अच्छा.
इथली प्रत्येक सिस्टीम जी आहे तिचं मॉनिटरिंग आणि ऑडिट होत असतं. तर म्हणून इथली कुठलीही गोष्ट अशी नाही आहे की ती विदाऊट ऑडिट आणि विदाऊट सुपरविजन आहे. तर ही विश्वासार्ह असण्यासाठी तुम्हाला जेव्हा मानांकन हवी असतात जागतिक दर्जाची, तेव्हा तुम्हाला अतिशय काळजीपूर्वक प्रत्येक गोष्टीचं रेकॉर्ड मेंटेन करायला लागत असतं.
अच्छा, अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां. अच्छा, अच्छा.
हा झाला विश्वासार्हतेचा प्रश्न की ती आम्ही तीस वर्षाच्या काळात कशी टिकवलेली आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
तर हे आताचं मुळामध्ये विश्वासार्ह असण्यासाठी तुम्हाला प्रत्येक वेळेस उपलब्ध असावं लागतं, कारण विश्वासार्ह.
बरोबर. बरं.